नाही. तुम्हाला एकच सांगायचं ताई, तुम्ही जे दौऱ्याचं पत्र काढलं होतं त्या दौऱ्याच्या पत्रामध्ये लिहिलं होतं की सचिन खरात यांच्या आंदोलन स्थळाला, दादा बोलू द्या. नाही नाही दादा, असं कसं बोलू द्या ना मला. ताई, माझं म्हणणं काय आहे ताई, तुम्ही जे आंदोलन दौरा पत्र काढलं होतं, ऐका ऐका ताई, माझ्याकडे पत्र आहे, दाखवतो मी तुम्हाला. त्याच्यावर काय लिहिलं होतं ताई, ऐका, दोन्ही माझं ऐकून घ्या ताई. तुम्ही त्याच्यावर काय लिहिलं होतं, सचिन खरात यांच्या आंदोलन स्थळाला भेट व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन. तर ताई, मी काय सांगणार तुम्हाला, इथं सर्व आंबेडकर अनुयायी गेले अठ्ठावीस दिवस झाले इथं उपोषण करायला. हे सचिन खरात पुण्याहून आले, दोन तीन दिवस इथं थांबले, त्यांनी केला पाठिंबा दिला आमच्या, त्याबद्दल काही नाही. नाही नाही नाही, त्याबद्दल नाही काय. आणि दुसरी एक काही काही दुसरी एक इच्छा आहे माझी, सर्व सरकार आपल्याला मदत करणारच आहे. हे सर, हो तर ताई, मी अहो मला बोलू द्या ना दोन मिनिटं. अहो, तुम्ही मला बोलू द्या. ताई, आम्हाला सरकार मदत करेल नाही करेल आम्हाला माहित नाही. सुप्रियाताई,
बसा बसा सर्व बसा. ठीक आहे, ठीक आहे, काही बोलतो, ठीक आहे.
सुप्रियाताई, मी
माहित आहे सचिन दादा आठ दिवसापासून हे राहू द्या. एक मिनिट, हा, सर,
ऐका आता, हे बघा, ऐका एक मिनिट. माझ्या माता भगिनी बांधवांनो, तुम्हाला सगळ्याला माहिती आहे, आपण हे सगळ्यांनी आंदोलन केलं, हे ताईला सगळं माहित नव्हतं, ते पीएने केलेलं आहे. आता जिल्हाध्यक्ष गव्हाणे साहेब दोन मिनिटं बोलतील, साहेब बोलतील, सचिनला मी सांगतो सांगतो चल बाळा.
आणि ताई, दुसरी इच्छा आहे का आमची की सरकार आम्हाला मदत करेल नाही करेल हे माहित नाही, पण तुमच्याकडून वैयक्तिक मदत झाली पाहिजे एवढी इच्छा करतो आणि थांबतो सगळं.
सुरुवातीलाच मी हात जोडून माझ्या ऑफिस कडून जी चूक झाली त्याच्याबद्दल मी हात जोडून दिलगिरी व्यक्त करते. I am very sorry. माझ्या ऑफिसमधून तो प्रोग्राम मी छापत नाही, मी लिहित नाही. माझा बिचारा पीए मुंबईत राहतो, त्याला बिचाराला काही माहिती नसतं, त्याच्याकडून चूक झाली. मी हात जोडून मनापासून विनम्रपणे तुमच्या सगळ्यांची माफी मागते. माझ्या ऑफिसकडून काही चूक झाली असेल तर I am very very sorry. आणि तुमचं नाव काय दादा? कोण नाही ते आता जे बोलले ते सचिन. तुम्हाला हात जोडून माझ्या ऑफिसच्या वतीने, माझ्या वतीने मी विनम्रपणे तुम्हाला सॉरी म्हणते. ओके, माझ्या पीए कडून चूक झाली असेल तर I am very very sorry.
या ठिकाणी परभणी जिल्ह्याच्या आंबेडकर चळवळीच्या वतीने होत असलेल्या धरणे आंदोलनामध्ये सातत्याने आज अठ्ठावीसवा दिवस.